नमस्कार मंडळी, lagnananter hoilach prem या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, आता नंदिनी जीवाची माफी मागते, म्हणते खरंच सॉरी, मी मनापासून तुमची माफी मागते. तेव्हा जीवा म्हणतो, अगं वेडाबाई, असं काय करतेस? आपल्या दोघांमध्ये कुणाचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर ते फक्त तुझं. अगं माझं काय, मी पुन्हा नव्याने स्वप्न बघेल. पण मंडळी, इथे जीवाचा चेहरा पडतो. जीवा म्हणतो, आता मला असं वाटतंय की ऑफिसला मी गेलो पाहिजे. तेव्हा नंदिनी ही फक्त जीवाचं बोलणं ऐकत असते. तेवढाच जीवा त्याचा मूड फ्रेश करून म्हणतो, नंदिनी आज मला टिफिनला काय दिलं आहे गं? मस्त काहीतरी दिलं असणार. तेव्हा नंदिनीला मागचं तिच्यासोबत जे घडलं होतं ते सर्व आठवते. तेव्हा नंदिनीला जीवा ऑफिसला जावा म्हणून उत्सुकता होती, पण आज नंदिनीसोबत उलटंच होतंय. तेव्हा जीवा ऑफिसला जाण्यासाठी निघतो. तेव्हा नंदिनी आतमधून खूप दुखावलेली असते. नंदिनी विचार करते की जीवाने जो हार माझ्यासाठी विकला आहे, जो जीवावर आरोप झाला आहे तो मी स्वतः मिटवून दाखवेल. तेव्हा नंदिनी तिचा निर्णय ठाम करते. तर इकडे मानिनी जीवासाठी दही साखर घेऊन उभी असते. मानिनी म्हणते, जीवा तू खूप सुंदर दिसत आहे. तेव्हा जीवा म्हणतो, तू काही टेन्शन नको घेऊ आई, मी ऑफिसलाच जातोय. तेव्हा मानिनीचा चेहरा हा खूप पडलेला असतो. मानिनी म्हणते, तुझ्या मनामध्ये जो गोंधळ उडाला आहे ते फक्त एक आईच समजू शकते. तेव्हा मानिनी जीवाला दही साखर देऊन शुभेच्छा देते. तेव्हा जीवा म्हणतो, आई घरातले सर्वजण माझ्यावर रुसलेले रागवलेले आहेत, पण तू तरी माझ्यावर नाही ना रागवलीस? तेव्हा मानिनी म्हणते, मी तुझी आई आहे रे, मला राग जरी आला असला तरी मी तुझ्याशी अबोला नाही धरू शकत. त्यामुळे तर आई आणि बाबांचं दोघांचं प्रेम हे वेगवेगळं असतं. जीवा तेव्हा तिथे पार्थ येतो. जीवा म्हणतो, दादा तू सुद्धा माझ्यावर रागवलेला आहे. खरं तर माझंच चुकलं, एवढी मोठी गोष्ट मी तुझ्यापासून लपून ठेवली नसायला पाहिजे होती. तेव्हा जीवाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. जीवा म्हणतो, अरे दादा, आज माझ्या ऑफिसचा पहिलाच दिवस आहे, सर्व गोष्टी बाजूला ठेवून मला जवळ घे ना प्लीज दादा, मला मिठीत घे. तेवढ्यात पार्थला बाबांचा फोन येतो आणि बाबा फोन स्पीकरवर ठेवण्यासाठी सांगतात. बाबा मानिनीला म्हणतात, तुमचा निरोप समारंभ झाला असेल तर जीवाला ऑफिसला यायला सांगा, मी समोर जातोय. तेव्हा हे सर्व जीवा ऐकतो. तर जीवा हा ऑफिसला निघतो. तर इकडे नंदिनीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेले असते. तर इकडे रम्या ही ऑफिसला जाण्यासाठी रेडी होत असते. तेव्हा वसू आत्या म्हणते, अगं तू कुठे चालली आहेस? तेव्हा रम्या म्हणते, अगं आतापर्यंत मी वर्क फ्रॉम होम केलं, पण आता जीवासुद्धा ऑफिसला येणार, मग काय तिथालचा गोंधळ आणि मज्जा बघायला मी तर पाहिजे ना. तेव्हा दोघीही हसू लागतात. वसू आत्या म्हणते, अगं माझ्या लक्षातच नाही राहिलं, आजपासून तुझं ऑफिसमध्ये खूप मनोरंजन आहे बाबा. तर इकडे काव्या नंदिनीच्या रूममध्ये येते आणि म्हणते, ताई मी चहा ठेवते आहे, तू आणि जीवा घेशील ना गं? तेव्हा नंदिनी म्हणते, अगं ते ऑफिसला गेले आहेत.
थोड्याच वेळापूर्वी. तर तेवढ्यात थोडक्यात चुकाहुक झाली. तेव्हा काव्या म्हणते, आमची नेहमीच होत असते. तेव्हा नंदिनी प्रश्नार्थक नजरेने पाहू लागते आणि म्हणते, काय तुमच्या याच्या अगोदरसुद्धा अशी हुकाचूक झालेली आहे का? तेव्हा काव्या तिची बाजू सांभाळते आणि म्हणते, अगं नाही ताई, असं काही नाही गं, मी इथे आले की जीवा कधीच नाही भेटत म्हणून म्हटलं, बाकी काही नाही. तेव्हा नंदिनी शांत होते. तर मंडळी, आता जीवा हा ऑफिसमध्ये गेल्यावर काय काय पाहायला मिळणार आहे हे समोर येणाऱ्या भागामध्ये नक्की पाहायला विसरू नका.